हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत लोहगड किल्ल्यावरती. तर या लोहगड किल्ल्याचा पूर्ण इतिहास मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. सोबतच मी तुम्हाला सगळं जे आहे जसं की दर्गा कुठं आहे, नंतर मग तोफखाना, हे सगळं मी तुम्हाला यामध्ये डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि कमेंट नक्की करा की व्हिडिओ कसा वाटला.
लोहगड किल्ल्यावरती जर तुम्ही पुण्यापासून जाणार असाल तर लोकल ट्रेन पुण्यापासून जाते. तर या ठिकाणी मळवली स्टेशन आहे. तर मळवली स्टेशनला ही पॅ लोकल ट्रेन पुणेपासून लोणावळ्यापर्यंत थेट जाते. तर या ठिकाणी आपल्याला मळवली स्टेशनला उतरून आपण रिक्षाने किंवा मग पायी चालत या ठिकाणी पोहोचू शकतो. जर तुम्ही लोहगड किल्ल्यावरती मळवली स्टेशनपासून पायी जाण्याचा विचार करत असाल तर थेट एक्सप्रेस हायवे पार करून भाजे गावातून थेट लोहगडला जाणारी वाट पकडायची. तर या ठिकाणी पोहोचल्यानंतर वाट मोठी आहे आणि प्रशस्त आहे. तिथून दीड तासाच्या चालीनंतर गायमुख खिंडीत येऊन आपण पोहोचतो. तर हे आहे लोहगड किल्ल्याचं मेन गेट. या ठिकाणापासून चालू होतो तो म्हणजेच लोहगड किल्ला. लोहगड किल्ल्यावरती येताना जी वाट आहे तर ती खूप जास्त अशी वळणावळणांची आहे. आणि जर तुम्ही लोहगडला किंवा मग विसापूरला जात असाल तर खिंडीतून उजवीकडे वळला तर लोहगड किल्ल्यावरती येता येते आणि डावीकडे वळला तर माणूस विसापूर किल्ल्यावरती पोहोचतो. तर आज आपण आलो आहोत लोहगड किल्ल्यावरती. चला तर मग या ठिकाणापासून मस्त असं एक्सप्लोअर करूयात आणि याचा संपूर्ण इतिहास आपण जाणून घेऊयात. लोहगड किल्ला हा चौतीसशे वीस फूट उंचीवरती आहे आणि लोहगड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक सव्वीस मे इसवी सन एकोणावीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलं. तर या ठिकाणी तुम्हाला वरती जे आहे तर पाण्याची बॉटल किंवा मग काही खाण्यासाठी तुम्हाला काहीही मिळणार नाही. जर तुम्ही पाण्याची बॉटल वगैरे तुम्हाला जर घ्यायची असेल तर या ठिकाणी पायथ्याशीच आपल्याला सगळं काही मिळते. वरती गेल्यानंतर आपल्याला पाण्याची बॉटल वगैरे यासारखे दुकानं काहीही बघायला मिळत नाही. तर लोहगड किल्ल्याचा एक मेन इतिहास म्हणजे लोहगड किल्ला हा अतिमजबूत, बुलंद आणि दुर्जय आहे. जवळच असणारी भाजे आणि बेडसे ही बौद्धकालीन लेणीसुद्धा आहे. जर तुम्ही भाजे लेणीचा व्हिडिओ बघितला नसेल तर मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो नक्की एकदा चेकआउट करा. ज्या काळी निर्माण झालेली ही भाजे लेणी आणि बेडसे बौद्धकालीन लेणी, त्याही पूर्वी म्हणजेच इसवी सन पूर्व दोन हजार वर्षापूर्वी या किल्ल्याची निर्मिती झालेली असावी असं सांगता येते. सातवाहन, चालुक्य, यादव या राजवटी या किल्ल्याने पाहिल्या.
इसवी सन चौदाशे एकोणनव्वदमध्ये मालिक अहमदने निजामशाहीची स्थापना केली आणि अनेक किल्ले जिंकून घेतले. त्यापैकीच लोहगड हा एक किल्ला आहे. इसवी सन पंधराशे चौसष्टमध्ये अहमदनगरचा सातवा राजा दुसरा ब्रह्मण निजाम या किल्ल्यावर कैदीत होता. इसवी सन सोळाशे तीसमध्ये किल्ला आदिलशाहीत आला. सोळाशे सत्तावन्नमध्ये शिवाजी महाराजांनी कल्याण आणि भिवंडी परिसर जिंकून घेतला आणि लोहगड, विसापूर हा सर्व परिसरसुद्धा स्वराज्यात सामील करून घेतला. इसवी सन सोळाशे पासष्टमध्ये झालेल्या पुरंदरच्या तहात हा किल्ला मुघलांच्या स्वाधीन केला गेला. पुढे तेरा मे सोळाशे सत्तरमध्ये मराठ्यांनी किल्ला परत जिंकला. पन्नास ते साठ पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं एक तिकीट घर बघायला मिळते. तेथून आपण पंचवीस रुपये प्रत्येकी असं तिकीट घेऊन आपण या ठिकाणाहून मध्ये जाऊ शकतो. तर या ठिकाणी भारतीय नागरिकांसाठी पंचवीस रुपये आणि फॉरेनरसाठी तीनशे रुपये अशा प्रकारची या ठिकाणी एंट्री फी आहे. तर या ठिकाणी जवळपास दोनशे ते अडीचशे पायऱ्या या ठिकाणी आहेत, कारण याचं जे अंतर आहे तर ते चौतीसशे वीस फूट उंचीवरती हा लोहगड किल्ला आहे. तुम्ही जर सुरुवातीच्या गेटपासून जर लोहगड किल्ल्यापर्यंत आलात तर या ठिकाणी तुम्हाला पूर्ण हा जो लोहगड किल्ला आहे तर तो एक्सप्लोअर करण्यासाठी तुम्हाला जवळपास दोन ते अडीच तास या ठिकाणी लागतात. या ठिकाणाहून पुढे गेल्यानंतर आपल्याला खूप छान असा व्ह्यू बघायला मिळतो. जर तुम्ही लोहगड किल्ल्यावरती पावसाळ्यामध्ये जाणार असाल तर या ठिकाणाहून तुम्हाला खूप छान असा व्ह्यू या ठिकाणी बघायला मिळेल. उन्हाळ्यामध्ये सुद्धा या ठिकाणाहून खूप छान असा व्ह्यू येतो. चला तर मग आता मस्त असा एक व्ह्यू बघूयात आणि मग पुढे किल्ला बघण्यासाठी जाऊयात. तर या ठिकाणी हे खूप मोठं असं या एरिया आणि या ठिकाणी जरी उन्हाळ्यामध्ये सुद्धा खूप छान अशी हिरवळ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आणि डोळे खूप भारावून जातील असा खूप छान एकदम मस्त असा व्ह्यू आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. तर या ठिकाणी हे अशा प्रकारचे आहे. तर या ठिकाणापासून आपल्याला थोडीशी जी आहे इथून पुढे कच्ची वाट बघायला मिळते. गडावर चढताना आपल्याला एकूण चार दरवाजे लागतात. तर चार दरवाजांमध्ये सगळ्यात पहिला दरवाजा म्हणजे गणेश दरवाजा. तर ह्याच्या डाव्या आणि उजव्या बुरुजाखाली सावळे कुटुंबाच्या नरबळी देण्यात आल्या होत्या आणि त्याच्या बदल्यात त्यांच्या वंशजांना लोहगडवाडीची पाटीलकी देण्यात आली होती. येथे आतील बाजूस शिलालेख सुद्धा या ठिकाणी लिहिलेला आहे. तर हा असा सगळ्यात आधी आपल्याला गडावरती चढल्यानंतर सगळ्यात मेन दरवाजा लागतो तो म्हणजेच गणेश दरवाजा.
जय शिवाजी.
तर गणेश दरवाजाचं जे मेन गेट आहे म्हणजेच दरवाजा, तर तो अशा प्रकारचा दरवाजा या ठिकाणी आहे. आणि यानंतर आपल्याला बघायला मिळतात त्या म्हणजे तोफ. तर या ठिकाणी अशा एकूण तीन ते चार तोफ या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. बरेचसे जण या तोफेवर बसून फोटो किंवा व्हिडिओ शूट करतात, त्यामुळे या ठिकाणी लिहिण्यात आलेलं आहे ते म्हणजेच तोफेवर बसून फोटो किंवा व्हिडिओ काढू नये. आणि या ठिकाणी तसंच सिक्युरिटी गार्ड सुद्धा या ठिकाणी आहे. या ठिकाणाहून वरती गेल्यानंतर आपल्याला असे अजून तीन दरवाजे बघायला मिळतात.
गणेश दरवाजा चढल्यानंतर वरती आपल्याला असं काहीसं जे आहे तर ते छान असं बघायला मिळते आणि जो व्ह्यू मी तुम्हाला खालून दाखवला तर तो व्ह्यूसुद्धा तुम्ही या ठिकाणाहून मस्त असा एन्जॉय करू शकता. तर या ठिकाणी अशा प्रकारच्या ज्या आहेत तर ते प्रत्येक ठिकाणी छोट्या छोट्या खिडक्या ठेवण्यात आलेल्या आहे, पण त्यामागचा इतिहास अजून माहिती नाही. आणि जेवढे तुम्ही दरवाजे पार करत जाणार तर त्या ठिकाणाहून तुम्हाला असा मस्त असे वेगवेगळे व्ह्यू म्हणजेच खालून जो व्ह्यू होता तर त्यापेक्षा खूप छान असा व्ह्यू आपल्याला या ठिकाणाहून बघायला मिळेल. गणेश दरवाजा पार केल्यानंतर जो चढ आहे लोहगड किल्ल्याचा तर तो जास्त वाढतो, कारण जेवढं आपण वरती जातो तर तेवढं खूप जास्त अशा पायऱ्या ज्या आहेत तर त्या आपल्याला चढण्यासाठी जड जातात. तसंच या ठिकाणाहून पुढे जो रस्ता आहे तर तो अशा प्रकारचा कच्चा रस्ता या ठिकाणी आहे. म्हणजेच की आपण जेव्हा दुसऱ्या दरवाजाकडे जातो तो म्हणजेच नारायण दरवाजा. तर अशा प्रकारची जी कच्ची वाट आहे तर ती आपल्याला नारायण दरवाजाकडे घेऊन जाते. तर या ठिकाणाहून चढताना आपल्याला सिंहगड किल्ल्याची थोडीफार तरी आठवण येते, कारण जेव्हा तुम्ही जर सिंहगड किल्ल्याच्या पायथ्यापासून जर ट्रेकिंग करत जात असाल तर या ठिकाणी तुम्हाला नक्की सिंहगड किल्ल्याची आठवण येईल. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं जेवढा आपण उंचावरती जाऊ तसा तेवढा खूप छान असा व्ह्यू येतोय. तर तशाच प्रकारे जे आहे तर आता आपण पोहोचलेलो आहोत ते म्हणजे नारायण दरवाजाकडे. तर नारायण दरवाजा हा दरवाजा नाना फडणवीसांनी बांधला आहे. येथे एक भुयार आहे जिथे भात व नाचणी साठवून ठेवण्यात येत असे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथं आहे ही धान्य कोठारी, पण सध्या या ठिकाणी होतं खूप जास्त असं पूर्ण पाणी आणि त्या ठिकाणी म मच्छर वगैरे सुद्धा या ठिकाणी होते. पण पूर्वी या ठिकाणी ज्वारी किंवा मग भात अशा प्रकारचं भात नाचणी हे या ठिकाणी साठवून ठेवण्यात येत होतं. तर हा आहे नारायण दरवाजा आणि नारायण दरवाजाच्या थोडंसं आधी आपल्याला बघायला मिळतं ते म्हणजेच धान्य कोठार. आणि हे धान्य कोठार जसं की मी तुम्हाला सांगितलं की फडणवीसांनी बांधलं होतं आणि येथे एक भुयारघर सुद्धा आहे ते म्हणजेच धान्य कोठार. नारायण दरवाजा पार केल्यानंतर सुद्धा आपल्याला तशाच प्रकारचा जो आहे तर तो कच्चा रस्ता बघायला मिळतो. म्हणजेच खूप जास्त असं कालांतराने जे आहे तर रस्ता जो आहे तर पायऱ्या वगैरे तर त्या खचल्या आहेत आणि त्यामुळे अशा प्रकारचा रस्ता आपल्याला या ठिकाणाहून जाण्यासाठी आहे. तर नारायण दरवाजा पार केल्यानंतर आपल्याला ही वाट नेते ती म्हणजेच हनुमान दरवाजाकडे. तर हनुमान दरवाजाकडे जाताना आपल्याला अशा प्रकारचं छोटे छोटे घर बघायला मिळतात. तर त्या घरांचा इतिहास म्हणजेच तिथं कोण राहतो किंवा काय कशासाठी वापरलं जात होतं तर याचा इतिहास अजून माहिती नाही. पण या ठिकाणी जो हनुमान दरवाजा आहे तर हा स हनुमान दरवाजा सगळ्यात प्राचीन दरवाजा म्हणून ओळखला जातो.
त्यानंतर येतो तो म्हणजेच महादरवाजा. तर महादरवाजा हा गडाचा मुख्य दरवाजा आहे आणि यावर हनुमानाची मूर्ती कोरली आहे. या दरवाजाचे काम नाना फडणवीसांनी एक नोव्हेंबर सतराशे नव्वद ते अकरा जून सतराशे चौऱ्याण्णव या कालावधीत पूर्ण केलं. महादरवाजामधून आत गेल्यानंतर लगेचच एक दर्गा लागतो. दर्गाच्या शेजारी सदर व लोहारखान्यामध्ये भग्न अवशेष आढळतात. याच दर्ग्याच्या बाहेर बांधकामाचा चुना बनवण्याची घाणी आहे. उजवीकडे ध्वजस्तंभ आहे आणि याच्या जवळच एक तोफ काही हौशी दुर्गप्रेमींनी सिमेंटच्या चौथऱ्यात बसवलेली आहेत. अशीच एक तोफ तुटलेल्या अवस्थेत लक्ष्मी कोठीच्या समोर पडलेली आहे. दर्ग्याच्या शेजारीच आहे ते म्हणजेच सभागृह. दर्ग्याच्या थोडं पुढे उजवीकडे गेल्यावर थोडा उंचवट्याचा भाग आहे. तिथे एक शिव मंदिर आहे आणि पुढे सरळ चालत गेल्यावर एक छोटंसं तळं या ठिकाणी आहे. तर ते तळं म्हणजेच हा त्र्यंबक तलाव. तर त्र्यंबक तलाव हा अष्टकोनी आहे आणि त्याच्याच बाजूला पिण्याच्या पाण्याच्या टाक्या देखील आहे. ही गडावरील पिण्याच्या पाण्याची एकमेव सोय त्या काळी होती. तिथून पुढे पंधरा ते वीस मिनिट चालत गेल्यावर एक मोठं तळं आढळतं. नाना फडणवीसांनी ह्या तळ्याची बांधणी केली आहे. तसंच हे तळं सोळा कोनी असून मोठ्या तळ्याच्या पुढे विंचूकड्यांमध्ये जाताना वाड्यांचे काही अवशेष दिसतात. लक्ष्मी कोठीच्या पश्चिमेस विंचूकाटा आहे आणि हा विंचूकाटा म्हणजेच पंधराशे मीटर लांब आणि तीस मीटर रुंद अशी ही डोंगराची सोंड आहे. विंचूकाट्यावर जाण्यासाठी एक टप्पा उतरून पलीकडे जावं लागतं. गडावरून पाहताना हा भाग विंचवाच्या नागीसारखा दिसतो, म्हणून यास विंचूकाटा असं म्हणतात. या भागात पाण्याची उत्तम सोय आहे. गडाच्या आजूबाजूचा परिसर न्याहाळण्यासाठी या विंचूकाट्याचा उपयोग होत असावा. विंचूकाट्यापासून त्या ठिकाणी म्हणजेच आपल्या भगव्या झेंड्याकडे जाण्यासाठी सक्त मनाई आहे. पण जरी तुम्ही या ठिकाणाहून गेलात तर थोडंसं जवळ या ठिकाणी आपल्याला दिसेल, पण हे पूर्ण अंतर पार करण्यासाठी आपल्याला जवळपास एक ते दीड तास या ठिकाणी लागतो. पण जर तुम्ही शक्यतो जर या ठिकाणी पावसाळ्यात जात असाल तर शक्यतो ह्या ठिकाणाहून जाऊ नका, कारण हा रस्ता खूप जास्त असा वळणावळणीचा आणि खूप जास्त असा रिस्की आहे. किल्ल्यावरून परतताना अशा प्रकारे या ठिकाणी आम्हाला झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देणारी काही लोक या ठिकाणी दिसली आणि ती छान अशी झाडं या ठिकाणी लावत होती.
चला तर मग फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.